अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. वी स खांडेकर यांनी समाजशिक्षणाचा वसा समाजाला दिला आहे. ज्येष्ठ विचारवंत व साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांचं प्रतिपादन. वी स खांडेकर हे समाजशिक्षक होते. तत्कालीन पिढीला जगण्याचा मार्ग दाखवला आहे. वी स खांडेकर यांनी समाजाला समाजशिक्षणाचा वसा दिला आहे. त्यांच्या कार्याचे स्मरण होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांनी आपल्या साहित्यातून समाजाला वैचारिक बैठक दिली. वी स खांडेकर यांचे साहित्य वाचले तर आम्हाला आदर्श व्हावे असे वाटणारे लेखन होते, असे प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत व साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी केलं. येथील शिवराज महाविद्यालय व शिवाजी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कैलासवासी भाऊसाहेब खांडेकर तथा वी स खांडेकर व्याख्यानमालेत प्रमुख व्याख्याते म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे होते. यावेळी व्याख्यानमालामध्ये बोलताना ज्येष्ठ विचारवंत व साहित्यिक सुनीलकुमार लवटे यांनी वी स खांडेकर जीवन व साहित्य या विषयावर बोलताना म्हणाले, वी स खांडेकर यांनी मराठी साहित्याला लघुकथा आणि लघुनिबंध या दोन्ही साहित्यिक प्रकारांनी समृद्ध केलं आहे. ते मराठीतील पहिले व शेवटचे लेखक होते. या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी भाषणातून प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी वी स खांडेकर तथा भाऊसाहेब खांडेकर हे कोण होते हे आजच्या पिढीला कळले पाहिजे. त्यांनी ध्येयवादी शिक्षक म्हणून समाजाला काय योगदान दिलेलं आहे, त्यांच्या साहित्यातून आपण सर्वांना बोध घेणं गरजेचं असल्याचं सांगून आजच्या विद्यार्थ्यांनी वी स खांडेकर यांचे साहित्य आवर्जून वाचले पाहिजे असे प्राध्यापक कुराडे यांनी सांगितलं. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब इंगळे यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमास जे बी बारदेसकर, शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलकुमार कुराडे, सदस्य डॉक्टर बाळासाहेब इंगळे, प्राचार्य डॉक्टर एस एम कदम आदींची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी रेखा पोद्दार, बाबा नदाफ, साताप्पा कांबळे यांच्यासह अन्य मान्यवर प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रारंभी मराठी विभाग प्रमुख डॉक्टर मनमोहन राजे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. डॉक्टर अशोक मोरमारे सूत्रसंचालन केलं तर डॉक्टर लोहिता माने यांनी आभार मानले. स्वामी विवेकानंदांचे विचार तरुणांनी अंगी बाळगावेत. सरपंच प्रभावती बागी. हसूरचंपू येथे विवेकानंद सप्ताहाचे उद्घाटन. कोणत्याही देशाच्या विकासामध्ये या देशातील तरुणाचं मोठं योगदान असतं. त्यामुळे तरुणांनी योग्य मार्गदर्शन मिळणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी स्वामी विवेकानंदांचे प्रेरणादायी विचार विद्यार्थ्यांनी अंगी बाळगावेत असं प्रतिपादन हसूरचंपूच्या सरपंच प्रभावती बागी यांनी केलं.
हसूर चंपू येथील श्रीमती यशोदाबाई घोरपडे हायस्कूलमध्ये आयोजित केलेल्या स्वामी विवेकानंद सप्ताहाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी प्रभारी मुख्याध्यापक टी ए सुतार होते. सुरुवातीला स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ, डॉक्टर बापूजी साळुंके यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच बागी, शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष शंकर नवाळे यांच्या हस्ते झालं. दीप प्रज्वलन माजी सरपंच शिवाजीराव काकडे यांच्या हस्ते झालं. मान्यवरांचा पाहुणचाराचा सत्कार करण्यात आला. ए एम गुरव यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी स्वामी विवेकानंदच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचे उद्घाटन सिद्धाप्पा मुसाई यांच्या हस्ते झालं. मिरवणुकीत श्रवण नवलगुंदे, आदर्श नवाळे, प्रणवी उंचाळे यांनी विविध वेशभूषा साकारली. या सप्ताहात निबंधलेखन, चित्रकला, वक्तृत्व, ज्ञान शिदोरी, ग्रंथ प्रदर्शन, खो खो, कबड्डी, धावणे, बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.